जय जय राम कृष्ण हरी.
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 जय जय राम कृष्ण.
पुंडलिका वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. गाशील तरी एक विठ्ठलची गाई, नाही तरी ठाई राही उगा. अद्वैतोय नाही बोलाचे कारण, जाणीवीचा शीन करशिवाया. तुका म्हणे किती करावी फजिती, लाज नाही चित्ती निर्लज्जा. अद्वैत नाही बोलाचे कारण, जाणीवीचा शीन करशिवाया. या ठिकाणी या अभंगातून असं सांगितलेलं आहे आपणाला की गायचं असं तरी विठ्ठलालाच गा, दुसरं काय गाऊच नको. का तर नाही तरी ठाई उगाच रे. आणि जर काय तुला करायचं नसेल तर मग निवांत उगाच राहा, निश्चिंत राहा. करता आलं चांगलं करावं, नाही आलं करता निवांत. तो का म्हणे उगेची राहावी, पुढचं करता तिकडं पाहत राहावं नुसतं. नाही आपल्याला काय करता येत, पण करते त्याला अडथळा न करणं हा खरा मोठा परमार्थ आहे. आणि आपण करायचं नाही, इतराला करून द्यायचं नाही. जगात एक नंबरचा पापी तो, जगातला पापी वाल्या कोळीसुद्धा कमी पडेल पापाला. असा जगातला एक नंबरचा पापी कोण, तर चाललेल्यात अडथळा निर्माण करणारा तो. म्हणून या ठिकाणी सांगितलं की उगाची ठाई राही निवांत, उगाच गप्प बस आपला, काय करू नकोस तू. करायचं असतं तर हे कर, एक विठ्ठलालाच का का विठ्ठलाला का, या अनेक देव नाहीत का? इतर देवाच्या नाता इतर देवाचा उच्चारच करू नकोस. 33 कोटी देव आहेत, त्या देवाच्या नामाचा उच्चारसुद्धा करू नकोस. पण आपण काही न करता गप तर राहायचं नाही, पण अनेकांच्या मागं लागायचं, अनेकांना घेऊन लागायचं अनेकांच्या मागं. पण एकटा म्हणतो लागा ना का इतरांच्या मागं, पण 10-5 घेऊन तसली मागं लागायचं अनेकांच्या मागे. त्यामुळं फजिती होती आपली. आणि म्हणून या ठिकाणी सांगतात अद्वैत नाही बोलायचे कारण. इथं अद्वैत स्थिती असावी, द्वैत नको. आणि परमार्थात द्वैत नकोच आहे, अद्वैत स्थिती भाव पाहिजे, एकनिष्ठपणा पाहिजे, अद्वैत स्थिती भाव पाहिजे. आणि आपण करायचं आणि इतरांना सुद्धा ते करायला आपल्यासारखी चार निर्माण करायची, हा खरा मोठा परमार्थ आहे.
एकट्यापुरतं मर्यादित न ठेवता सगळ्यांच्याकरता करायचं आहे. आणि अद्वैत नाही बोलाचे कारण जाणीवेचा शीन कर शिवाय, हे शीन होतो परत. जाणीवेचा शीन कर शिवाय. का शीन वाया करून घेतो? जाणीवपूर्वक कळतंय, मग शीन का करून घ्या इतर साधनाचा? पण इतर साधना करणे केला त्याग देहबुद्धी, इतराचा त्याग करावा. आणि एकच गावं कोणतं? तुका म्हणे किती करावी फजिती. आणि इतर करण्यामुळे फजिती आपली मोठी फजिती, आपल्यासारखी परवड कोणाचीच होत नाही जीवनात, कारण आपली फजिती जगात कोणाचीच नाही इतक्या इतरांच्या, आहे का नाही? आपली फजिती मोठी असते. आतापर्यंत सगळी फजितीच झालेली आहे आणि होत आलेली आहे. तर अजूनसुद्धा आपली फजिती होऊ नये एवढ्याकरता स्थिर राहावं. फजिती कोणाची होत नाही, जो जाणीवपूर्वक कळवून घेतो त्याची फजिती होत नाही, नाही तर बाकी सगळ्याची फजिती आहे. द्वैतामध्ये फजिती आहे, अद्वैत स्थितीमध्ये फजिती नाही. अद्वैत इकडे तिकडे आहे, ब्रह्मच आणि त्यात अद्वैत स्थिती आहे ब्रह्मस्वरूपात. पण इथं द्वैताची झाडणी गुरुविना ज्ञान तया कसे कीर्तन घडणार. हेच द्वैत आपल्यात घालवण्याकरता गुरुज्ञान पाहिजे, गुरु उपदेश पाहिजे. गुरुशिवाय द्वैत आपलं जात नाही. याच्याकरता एकच करावं होतं, विष्णुविना जप व्यर्थ त्याची ना. विष्णूचा जप, नामस्मरणाचा जप केला पाहिजे आणि तो नामस्मरण जप, मग विष्णुविना जप व्यर्थ त्याचे ज्ञान. ज्ञान आहे सगळं आहे, ब्रह्मज्ञान सांगतो, पण त्यात जप नाही ना नामाचा. सोन्याची लड घातली आहे पण अलंकार घालणार त्याचे करून. तसं बाकी साधनं करतोय म्हणजे सोन्याची लढी आहेत, केवळ सोन्याची लढी घालून त्याचं सुख मिळत नाही. तर त्या लढीचे कुशल सोनाराकडनं अलंकार करायचे आणि ते अलंकार परिधान करायचे. तसं या नामाच्या इतर साधनांचे अलंकार, छोटे छोटे अलंकार नामातून केलेले आहेत, त्याला नामाचं रूप दिलेलं आहे त्या अलंकाराला, आणि ते ते अलंकार धारण केले आहेत, मग शोभा देतं. जसं परमात्मा भगवान परमात्म्याच्या रूपाला शोभा येण्याकरता तुळशी हार गळा काशी पितांबर, आवडी निरंतर हिची ध्यान. गळ्यामध्ये तुळशीचा हार आहे, डोक्यावर मुकुट आहे, सगळे अलंकार केलेत, कानात कुंडली आहेत, त्यामुळे देवाच्या रूपाला शोभा आहे. आणि ते शोभा पाहण्याकरता आपले डोळे असवले पाहिजे. म्हणून या ठिकाणी गाशील तरी एक विठ्ठलाची गाई, नाही तरी ठाई उगाची राही. नाहीपेक्षा आपला उगाच ठाई बस, काय गडबड करू नकोस. चित्त केली या निर्मळ, येऊन गोपाळ राहे तेथे. ठाईच बैसोनी करा एक चित्त, आणि आवडी अनंत आळवा. बा आवडीनं अनंत आळवा. रामकृष्ण हरी म्हणा, नामस्मरण करा, इतर करा काय करू नका. नलगती सायास जावे वनांतरा, सुखी येतो घरा नारायण.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव.
पंढरीनाथ महाराज की.